हॅलो नमस्कार, मी स्वाती तुम्हा सर्वांचं स्वागत करते आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. व्हिडिओला सुरुवात करते, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल किंवा माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. तर सकाळी उठले, फ्रेश झाले, मी माझं स्वतःचं आवरून घेतलं. त्यानंतर घरातील कामाला सुरुवात केली. तर स्वयंपाक हे सगळा मी लवकरच आवरून घेतलेला, कारण की आज माझा उपवास होता, त्यामुळे फक्त त्यांच्यापुरतंच बनवायचं होतं. तर स्वयंपाक हे आज सगळा लवकरच झालेला. त्यानंतर घरातील कामं आवरायला घेतली, जसे की घर झाडून पुसून घेणं किंवा देवपूजा करणं, बस एवढंच राहिलेलं. पण हे सगळं आवरता आवरता मला बराच वेळ गेला, कारण की झालं असं की हे सगळं आवरण्याआधीच मला एक व्हिडिओ अपलोड करायचा होता. जसं की आमचा ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशनचा एक व्हिडिओ केला होता मी व्लॉग, तर तो मला अपलोड करायचा होता. तो व्हिडिओ अपलोड केला, त्यानंतरच हा व्हिडिओ घ्यायला सुरुवात केली. आणि तो व्हिडिओ अपलोड केल्यानंतर मला बऱ्याच जणींनी विशसुद्धा केलेला आहे, त्यामुळे त्या सर्वांना thank you. असो, तर हे सगळं आवरायला घेतलं मी, म्हणजेच की घर झाडून घेतलं आणि त्यानंतर देवपूजा करायला घेतली. सगळ्यात शेवटी मी ग फरशी पुसून घेतली, कारण की कसं हे सगळं आवरता आवरता परत घाण होतंच, थोडंफार का होईना घाण होतंच. त्यामुळे म्हटलं की सगळं घरातली कामं झाली की मग शेवटला फरशी पुसून घेतलं की कसं स्वच्छ वाटतं आणि काम पूर्ण झाल्यासारखं वाटतं. तर आज होती अंगारकी सकष्टी चतुर्थी आणि मी पहिल्यांदाच उपवास पकडलेला संकष्टीचा. आणि वर्षातून येणारी ही संकष्टी होती अंगारकी संकष्टी, त्यामुळे मी उपवास पकडलेला, पहिल्यांदाच केला होता मी उपवास. नाहीतर ह्या आधी मी कधीच संकष्टीचा उपवास नव्हता पकडलेला, पण ह्या वर्षी पहिल्यांदाच मी पकडलेला. आणि संकष्टीनिमित्त मी संध्याकाळी उकडीचे मोदकसुद्धा बनवले, त्याचंसुद्धा मी थोडंफार दाखवलेलं आहे. तर आता मी कसं उकडीचे मोदक बनवते तर एखाद्या म्हणजे आधी एखाद्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं आहे, त्यामुळे इतकं असं काही दाखवलेलं नाही आहे. तर असो, तर सगळं आवरून घेतलं आणि माझे असं आठवड्यातून एकदा मी देवपूजा करून घेत असते, म्हणजे सहसा गुरुवारची देवपूजा मी करून घेत असते आठवड्यातून एकदा. पण आज संकष्टी होती, त्यामुळे म्हटलं की आज छान स्वच्छ देवपूजा, जसं छान अशी देवपूजा करून घेऊ. त्यामुळे पहिले तरी घरातलं सगळं आवरून घेतलं मी आणि त्यानंतर मग देवपूजा केली आणि शेवटला फरशी पुसायला घेतलं. तर आता सहसा बघायला गेलं तर मी तरी मॉपचाच वापर करून फरशी पुसून घेत असते, कारण की कसं रोजच्या रोज मॉपने पुसत असते, पण आज म्हटलं की हाताने पुसून घेऊ, कारण की कसं हाताने जसं आपण कोपराने कोपरा स्वच्छ करून पुसून घेऊ शकतो तसं काही मॉपनी घेता येत नाही. त्यामुळे म्हटलं की आज म मॉपनी न पुसता हातानेच पुसून घेऊ. पण असं मी खूप दिवसानंतर असं बसून हाताने पुसून घेतलं, त्यामुळे नंतर पाय इतके दुखायला लागले होते, कारण की आता सवय नाही आहे, सवय पूर्णपणे मोडली असं बसून पुसण्याची. तर पूर्ण घर छान स्वच्छ मी झाडून पुसून घेतलं. हे सगळं आवरता आवरता मला बराच वेळ गेला, जसं की एक तरी वाजला असेल, इतकं मी टायमिंग नव्हतं बघितलेलं, पण एक तरी वाजला असेल हे सगळं काय आवरायला मला. त्यानंतर मग मी दुपारीच भाजी हे सगळी निवडून ठेवली किंवा संध्याकाळी मला मोदक बनवायचे होते, त्यामुळे त्याचंसुद्धा खोबऱ्याचा खीससुद्धा मी दुपारीच तयार करून ठेवला, कारण की कसं संध्याकाळी काही नको म्हटलं गडबडच हे सगळं आवरायला, कारण दुपारीच सगळं आवरून ठेवलं ना की संध्याकाळी मला सोपं पडेल, त्यामुळे सगळं दुपारीच आवरून ठेवलं. त्यानंतर दुपारी मी दोन वाजता माझ्यासाठी खिचडी बनवायला घेतली. तर मी शाबू रात्रीच भिजत घातलेला, कारण की सकाळी ना लक्षात नाही राहत कधी कधी, आणि जेव्हा भूक लागते तेव्हा खिचडी बनवायला गेलं की असं वाटतं की शाबूच नाही भिजत घातला, मग तेव्हा आठवतं. त्यामुळे कधी कधी सकाळचं नाहीच लक्षात राहत, त्यामुळे रात्रीच मी शाबू भिजत घालत असते नेहमी. आणि खिचडी बनवली होती, मस्त झाली होती खिचडी. तर दुपारी दोन वाजून पुसून घेतलं, आज हाताने घर स्वच्छ पुसून घेतलं होतं, मॉपनी नकोच म्हटलं. आणि मशीनसुद्धा मी बाहेर ठेवली होती, कारण की कसं माझं बघायला गेलं की सामान सगळं किचनमध्येच आहे जास्त तरी मशीन किंवा हे सगळं, तर त्यामुळे आज मशीन मी बाहेर ठेवली होती, जेणेकरून मला छान स्वच्छ पुसून घेता येईल. आणि तसंही रोजचं रोज मी मशीन बाहेर काढून, बाहेर नाही पण तिथल्या तिथे सरकवून हलवून अशी झाडून पुसून घेतच असते. असो, त्यानंतर मग मी भाजी निवडायला घेतली. तर आता संध्याकाळी मला बनवायची होती मेथीची भाजी, तर म्हटलं आत्ताच निवडून ठेव, कारण की मग संध्याकाळी मला सोपं पडेल, पटकन अशी फोडणी दिली की होऊन जाईल, नाही तर ते निवडत बसायचं म्हटलं की मला तरी भाजी निवडायचा एवढा कंटाळा येतो, मला नकोच वाटतं हे सगळं. त्यामुळे मग मी दुपारीच हे सगळं निवडून ठेवत असते, कारण की दुपारी निवडून ठेवलं की संध्याकाळी आपलं काम वाचतं आणि स्वयंपाक आपल्या वेळेत होतो. आणि भाजी निवडायला भाजी निवडत हे सगळं बसून मग तिथनं आवरून घ्यायचं म्हटलं एक थोडासा वेळ होता आणि आज तरी मोदक हे बनवणार होते, त्यामुळे थोडासा जास्तीचाच वेळ लागला असता मला स्वयंपाकाला. त्यामुळे मी तरी म्हटलं की दुपारीच हे सगळी कामं आवरून घेऊ. तर दुपारी दोन वाजता मी खिचडी बनवली माझ्यासाठी, साबुदाण्याची खिचडी, आणि इतकं छान झाली होती साबुदाण्याची खिचडी, एक नंबर झाली होती, अगदी टेस्टी झाली होती. पण त्याला दहीच नव्हती, तर असं म्हटलं तशीच खाल्ली मी. दही असते तर आणखी छान वाटलं असतं, पण दही नव्हती माझ्याकडे, त्यामुळे मग तशीच खिचडी मी खाल्ली. आणि सकाळी चहा पिलेला, दोन वाजता खिचडी खाल्ली. त्यानंतर मग संध्याकाळी संध्याकाळी नाही तर दुपारी साडेतीन वाजता मग मी भाजी निवडून घेतली आणि आपलं खोबरं जे आहे म्हणजेच मला संध्याकाळी मोदक बनवायचे होते, त्यामुळे खोबरं जे आहे तर ते असं खवून घेतलं मी आणि त्यामुळे मला थोडंसं हाताला लागलंसुद्धा असो, कारण मला ते जास्त इतकं जमत नाही, त्यामुळे तरीसुद्धा मी ते खोबरं असं पूर्ण खवून घेतलं आणि खीस बनवून घेतला त्याचा खोबऱ्याचा असो. आणि ते सगळं दुपारीच आवरून घेतलं मी, कारण संध्याकाळी करत बसले की मला वेळ लागला असता. तर ते मला आवरायला खरंच सांगू तर मी साडेतीनला बसले होते आणि मला चा साडेचार वाजले ह्यासाठी, कारण की भाजी निवड भाजी निवडून घेतली, कोथिंबीर निवडून घेतली, परत ते खोबऱ्याचा खीस करून घेतला. हे सगळं करत मला साडेचार वाजले. साडेतीन ते साडेचार एक तास मला गेला ते सगळं आवरायला, कारण की ते नारळ जे आहे ते खोबऱ्याचं खीस करायला मला तसं इतकं नाही जमत. हळूहळू माझं काम सुरू होतं आणि त्यात माझ्या हातालासुद्धा लागलं, त्यामुळे मी अगदी हळूहळू अशी करत बसले होते, त्यामुळे इतका वेळ लागला मला असो. त्यानंतर मग मी थोडा वेळ बसले, म्हणजे आराम केला थोडा वेळ आणि तिथून पुढे मग संध्याकाळचे साडेसहा हे वाजले होते, सहा वाजले होते बहुतेक. आणि मग मी स्वयंपाक करायला घेतला. तुम्हाला खिडकीतून उजेड दिसत असेल, पण सहा वाजले होते आणि सहा वाजले होते. त्यानंतर मग मी स्वयंपाक करायला घेतला. तर सगळं काय आवरायला मला आज असं म्हणजे साडेसात आठ वाजले, कारण की थोडंसं बाकीचा स्वयंपाक तरी पटपट असा होतो, पण मोदक हे बनवायचं होतं, त्यामुळे थोडंसं मला वेळ लागला आज आवरायला. तर अगदी सिम्पल बाकीचं सगळं जेवण अगदी सिम्पलच होतं, म्हणजेच की मेथीची भाजी केली होती, चपाती केली होती किंवा वरण बनवले, तर वरण केलं होतं मी खूप दिवसानंतर, त्यामुळे वरण होतं, भात होता आणि त्यानंतर मोदक बनवलं होतं. गोड काहीतरी असावं त्यामुळे मोदक बनवलं मी. बाकीचं जे जेवण होतं ते अगदी सिम्पलच होतं, जास्त काही मी असं पुरी भाजी असं काही बनवायला नाही गेले. म्हटलं एकच काहीतरी मोदकच बनवू म्हटलं, कारण की गरम खूप होत होतं, त्यामुळे म्हटलं की जास्त काय बनवत बसायला नको, त्यामुळे फक्त मोदक बनवलं. आणि एक साईडला कुकरला म्हणजेच डाळ हे लावून घेतली आणि त्यानंतर इथे मी हे करायला घेतलं. चपातीचं पीठ मी आधीच मळून ठेवलं होतं, म्हणजे बाकीचं सगळं आवरेपर्यंत कसं चपातीचं पीठसुद्धा छान मुरतं, त्यामुळे ते केलं. त्यानंतर इथे सगळा स्वयंपाक आवरून घेतला. शेवटला मी मोदक बनवायला घेतलं, कारण की पटपट असा स्वयंपाक आवरून घेऊ म्हटलं आणि त्यानंतर मोदक बनवू. तर आता माझ्याकडे खसखस नव्हती, म्हटलं आता होती माझ्याकडे खसखस, बघितली मी, पण ती इतकी चांगली नव्हती, खराब झाली होती बहुतेक, त्यामुळे मग ती फेकून दिली आणि बिना खसखसचंच मी मोदक बनवून घेतलं. छान मोदक असे मी तरी ना म्हणजे असं तांदळाचं पिठाचंच मोदक बनवलेलं, उकडीचे मोदक. याआधीच म्हणजे मी नेहमीच तांदळाच्या पिठाचंच मोदक बनवत असते, अजूनपर्यंत मी गव्हाच्या पिठाचं मोदक बनवलेलंच नाही आहे.
खाल्लेलं आहे, छान लागतं, माहिती आहे कसं बनवायचं, पण बनवलेलं नाही आहे मी अजूनपर्यंत. कारण की मला ना तांदळाच्या पिठाचं मोदक जास्त छान वाटतं, कारण की दिसायलासुद्धा एकदम असं कापसासारखं मऊ स्मूथ, म्हणजे दिसताना दिसायला सुंदर दिसतं आणि खायलासुद्धा तितकंच छान लागतं. त्यामुळे मला ना जास्त तरी तांदळाच्या पिठाचंच मोदक आवडतं, पण गव्हाच्या पिठाचं पण छान लागतं. पण हे कसं तांदळाच्या पिठाचं दिसताना एकदम असं कापसासारखे दिसतात मोदक आणि दिसायला छान दिसतं, खायलासुद्धा सुंदर आहे. त्यामुळे मी तांदळाच्या पिठाचंच मोदक बनवत असते. मोदक हे बनवलं, स्वयंपाक आवरून घेतला. त्यानंतर म्हटलं की आता देवापुढे नैवेद्य दाखवू, तर फक्त मोदकच ठेवले होते मी, कारण माझं देवघर अगदी छोटंसं आहे, त्यामुळे नैवेद्य दाखवला. आणि असा होता आजचा दिवस. कसा वाटला नक्की सांगा. Bye bye.